मस्त वाफाळलेला चहा, एक टॅबलेट आणि एक ग्लास पाणी अशी काही माझी दिवसाची सुरुवात झाली होती. सगळं स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि आज मी ठरवूनच घेतलं होतं की मला लोणी काढायचं आहे म्हणजे काढायचं आहे. आज उद्या करता करताना एकाची दोन, दोनाची तीन, तीनाची चार, कधी शाईची भांडी भरली मला कळलंच नाही आणि वेळसुद्धा भेटत नव्हता. तर भरपूर असं लोणी लागलं, सोबत भरपूर अशी भांडी पण निघली. 2-3 वेळा लोणी स्वच्छ धुवून घेतलं आणि लोणी धुवून घेत होते तोपर्यंत ना म्हणजे लोणी काढायला घेतलंच, त्याच वेळेला मी एक पातेलभर पाणी मी गॅसवर ऑलरेडी गरम करायला ठेवलंच होतं. तर एक वाटी लोणी जे आहे तर ते बाजूला करून घेतलं, जेणेकरून कोणाला आवडत असेल तर ते खातील. तर 2 पानं आणि अर्धा टीस्पून जिरं आणि 2 वेलची ठेचून घालायचे आहेत लोणी तूप कडवताना. तर वेलची घातलेली ते व्हिडिओ स्किप झालेला आहे आणि याचा डिटेल व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे, तो सुद्धा नक्की बघा, तुम्हाला हेल्पफुल वाटेल. आणि सगळी भांडी विस्कळून घेतली गरम पाण्यातून आणि ही एवढा सगळा पसारा, एवढी सगळी मेहनत घेतली, पण ज्या वेळेला हे बघते ना तर त्यावेळेला समाधान वाटलं. माझी तुपाची जी बरणी आहे ना ती खूप वर्ष जुनी आहे, तरी ती बरणी भरून एवढं तूप शिल्लक राहिलं. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर.